नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 9 मे. सर्वप्रथम क्षमस्व, कालच्या व्हिडिओमध्ये मी 7 मे बोललो होतो. कालचा व्हिडिओ हा 8 मेचा होता. मला आनंद वाटतो की आपण ज्यावेळेस मला ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून सांगता की सर 7 मे बोलले, 8 मे आहे, तर आनंद वाटतो, म्हणजे किती बारकाईने आपण व्हिडिओ बघत आहात. मित्रांनो, तसा विचार केला तर काल अचानक आजचा विषय बदलण्यामागचं कारण असं की काल 2-3 फोन खूप चांगले आले. त्यांचं म्हणणं होतं की सर तुम्ही फक्त म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटबद्दल बोलले, पण म्युच्युअल फंड समजून सांगा. तर आज आपण म्युच्युअल फंड म्हणजे काय यावर आपण चर्चा करूया. मित्रांनो, कसं असतो की तुम्ही बघता की शेअर बाजार हा सकाळी 9 वाजेपासून 3:30 वाजेपर्यंत सुरू असतो. शेअर बाजारामध्ये शेअर्सचे चढउतार चालू असते. सेन्सेक्स, निफ्टी ही खालीवर करत असतात. त्याच्यामध्ये आपण काही भागांमध्ये शेअर्समध्ये आपण त्याची गुंतवणूक करत असतो आणि त्याच्या चढ्या अथवा खालच्या भावाला विक्री केल्यानंतर प्रॉफिट किंवा नुकसान होतो. बऱ्याचशा वेळेस असं होतं की जसं आपण म्हटलं जातो निफ्टीमध्ये 50, निफ्टी सेन्स, निफ्टीमध्ये 50 मोठ्या कंपन्या लिस्टेड आहेत, तर सेन्सेक्समध्ये 30 याचा व्हॅल्युएशन्स घेतला जातो. परंतु सेन्सेक्स अथवा निफ्टीमध्ये ट्रेड होणाऱ्या कंपन्या या काही हजार आहेत. या हजारो कंपन्यांपैकी जी कंपनी वरती जाणार आहे त्याच कंपनीमध्ये मी कशी गुंतवणूक करावी ह्याचा अंदाज येण्यासाठी अनेक लोक काय करत असतात की मार्केट ऑब्झर्व करत त्याची गुंतवणूक करत असतात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल, याच्यावर आपण डिटेलमध्ये भविष्यात नंतर एकदा बोलूच. परंतु आज आपला विषय आहे म्युच्युअल फंड. ज्या लोकांना कुठले स्टॉक घ्यावे, कुठले घेऊ नये, कधी मार्केट पडणार आहे, कधी स्विच करावे यासारख्या गोष्टींबद्दल नॉलेज नाही, जी लोक सकाळी 9 ते 3:30 मार्केटवर बारीक ऑब्झर्वेशन ठेवू शकत नाही, त्यांच्यासाठी म्युच्युअल फंड हे एक चांगला पर्याय आहे. कारण म्युच्युअल फंडमध्ये एकाच वेळी आपण सगळ्या कंपन्यांमध्ये चांगला पोर्टफोलिओ बनवू शकत नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, म्युच्युअल फंडचे ज्या AMCs आहेत त्याचे जे फंड मॅनेजर आहेत हे वेगवेगळे फोलिओज बनवत असतात, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतात. आपण सर्वसामान्य मध्यमवर्गीय म्हणून आपण किती पैसे गुंतवू शकतो? मी तर म्हणेल की एक 2,000 2 लाख 20 लाख डोक्यावरून पाणी. अप्पर मिडल क्लास असेल तर 1 कोटी, 2 कोटी. पण हे 1-2 कोटी रुपये गुंतवल्यानंतर आपण कुठल्या कुठल्या कंपनीमध्ये गुंतवायचे, सगळ्या कंपन्यांमध्ये पैसे गुंतवले जाऊ शकतील का, त्याच्यावर ऑब्झर्वेशन कोण ठेवेल, याच्यासाठी जर हे पैसे म्युच्युअल फंडकडे पार्क केले तर म्युच्युअल फंड खूप चांगल्या पद्धतीमध्ये म्युच्युअल फंडचा फंड मॅनेजर जो इक्विटी एक्सपर्ट्स असतो किंवा त्या फंडचा एक्सपर्ट असतो तो हे पैसे व्यवस्थित इन्व्हेस्ट करतो. सरासरी म्युच्युअल फंडचा एक्सपेन्स रेशो हा 1 ते 1.5 टक्क्यापर्यंत येतो. याला कुठलाही एंट्री लोड नाही आहे, परंतु एक वर्षाच्या आत जर तुम्ही एक्झिट केले, पैसे काढून घेतले तर 1%चा एक्झिट लोड ॲप्लिकेबल असतो. म्युच्युअल फंडमध्ये आपण जेव्हा पैसे गुंतवतो ते गुंतवलेले पैसे हे शेअर बाजारामध्ये अथवा त्या फंडच्या स्पेसिफिक ह्याच्यामध्ये लागतात. कधी हे पैसे बॉन्ड मार्केटमध्ये असतात, कधी लिक्विड फंडमध्ये असतात, कधी हायब्रिड म्हणजे दोघांमध्ये इक्विटी आणि बॉन्ड मार्केट दोघांमध्ये असतात, तर कधी इक्विटीजमध्ये परत तीन ज्या सेगमेंट्स होतात, large cap, small cap आणि मिड कॅप, ह्याच्यामध्ये पैसे गुंतवले जातात. सध्याच्या कंडिशनमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी जेव्हा तुम्हाला सांगतोय की मार्केटची रेंज ही 24,200 पर्यंत मला 30 जूनपर्यंत अपेक्षित आहे, तर म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवणं हे नक्कीच चांगलं आहे. म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवण्याकरिता तुम्हाला KYC असणं गरजेचं आहे आणि KYCसाठी सेबीच्या अनेक नॉर्म्स तयार झालेल्या आहेत. KYCच्या नॉर्म्सच्या संदर्भात तुम्ही आधी केलेल्या म्युच्युअल फंडच्या संदर्भात जर तुम्हाला काही माहिती हवी असल्यास मला नक्की संपर्क करा, मी तुम्हाला योग्य सल्ला देईन. कारण की म्युच्युअल फंडच्या संदर्भात माझं स्वतःचं मत थोडं वेगळं आहे. लोक म्हणतात म्युच्युअल फंड लॉंग टर्म के लिए सही है. माझं म्हणणं आहे की ज्या वेळेस म्युच्युअल फंड एक चांगल्या अमाऊंटचा प्रॉफिट देईल त्याच्यानंतर मी त्याला प्रॉफिट बुक करून एक्झिट केलं पाहिजे. नेहमी ग्रोईंग फंडमध्ये टाकले पाहिजे. मागे एखाद्या फंडनी 70-80% रिटर्न दिले म्हणून मी त्या फंडमध्ये टाकणं कितपत योग्य आहे याचं अनालिसिस केलं पाहिजे. आम्ही स्वतः सिद्धी असोसिएटच्या कस्टमर्ससाठी दर महिन्याच्या 5 आणि 20 तारखेला फंड अनालिसिस करून त्यांचे फंडचे रिपोर्ट्स हे पर्सनली त्यांच्या मेलवर पाठवण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. आम्ही दर 15-15 दिवसांनी फंड रिपोर्ट्स आपल्या सगळ्यांसमोर पाठवतो. आपण ते बघा, कुठे इन्व्हेस्ट केलेत, किती झालेत, याचं अनालिसिस एका एक्सेलमध्ये आपण त्यांना एका PDF फाईलमध्ये आपण त्यांना शेअर करत असतो. पर्सनलाइज मेल जातो. जर तुमचे कुठेही म्युच्युअल फंड्स असतील तरी आम्हाला संपर्क करा, आम्ही तुम्हाला ते फंड्स योग्य तऱ्हेने मॅनेज करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कारण की शेवटी इंडस्ट्री ग्रो ही चांगल्या सर्व्हिसनी होणार आहे हे आम्हालाही माहिती आहे. आम्ही सर्व्हिस ओरिएंटेड आहोत, तर आम्ही सर्व्हिससाठी झटतोय.
कारण आज जिथं 20,000 कोटी रुपयाची SIP book झाली आहे, माझी रिक्वेस्ट आहे, काही ना काही SIP नक्की सगळ्यांनी सुरू करा. मग ते 1000 रुपयाची असेल, 2000ची असेल, 5000ची असेल, मला माहीत नाही, का 50 लाखाची असेल. SIP जेवढी आपल्या कपॅसिटीमध्ये आहे तेवढी नक्की सुरू करा. थोड्या थोड्याने पैसे चांगल्या पद्धतीचं वाढतील. उद्या आपण KYC तथा SIP काय असते याच्यावर आपण डिटेलमध्ये बोलूया. तोपर्यंत बोलूया स्वाभिमानाने. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.